Non veg queen चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे हॉटेलसारखं पनीर चिल्ली घरच्या घरी. त्यासाठी लागणारं साहित्य हे मी पाव एक पाव पनीर घेतला आहे. त्यासाठी लागणारा कांदा कापून ठेवला आहे मोठा मोठा, ढोबळी पाच सहा ढोबळी मिरची चिरून ठेवलेली आहे, पातीचा कांदा कापून ठेवलेला आहे आणि कांदा पात कापून ठेवले आहे, लसूण ठेवला आहे का बारीक चिरून, दोन चार मिरच्या कापून ठेवलेल्या आहेत हिरव्या बारीक, दोन ते तीन चमचे छोटे कॉर्न कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, एक चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर आपण पनीरला हे लावून घेऊया. हे आता हे पनीर आहे, ह्याच्यामध्ये मीठ चवीपुरतं, मिरची पावडर आणि काळी मिरी एक चमचा पावडर आपण टाकून घेऊ आणि असं हलवून घेऊ. हे सगळीकडे लागलं पाहिजे. हे असं हलवून घेऊया. हाताने हलवायचं नाही, पनीर तुटलं जाईल म्हणून असं हलवून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे दोन तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं टाकून घेऊया. हे पण हलवून घेऊया आणि दहा ते वीस मिनिट ठेवूया. चांगलं मुरलं पाहिजे म्हणून ठेवूया आणि त्यानंतर आपण पनीर तळून घेऊ. आता आपण तेल गरम करायला ठेवलंय, तेल गरम झालंय, पनीर तळून घेऊया एक एक करून. असं अलगद पनीर सोडायचं आणि पनीर तळून घेऊया. हे पनीर काढून घेत आहे, एकदम छान तळलेलं आहे हे बघा. प्लीज तुम्ही नुसते व्हिडिओ बघू नका, तर मला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा किती छान तळून झालेलं आहे, छान तळून झालेलं आहे, एकमेकांना चिटकलं नाही किंवा काय नाही, मस्त कलर आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. मी दुसरी कढई ठेवलेली आहे. तर आता चिल्ली आपण बनवून घेऊया. पनीर तळून झालेलं आहे आपलं. तर आता पनीर तळलेलंच थोडं तेल घेऊया आपण फोडणीसाठी. तेच तेच तेल घेतलंय मी एक पळी. हे पहा, जास्त तेल घ्यायचं नाही, थोडंसं घेतलंय. चांगलं तेल गरम होऊन द्यायचं आहे.
आणि हे आपल्याला डार्क सोया सॉस आणि रेड चिल्ली सॉस सुद्धा लागणार आहे. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यात आपण लसूण टाकून घेऊया. चांगला गोल्डन ब्राऊन कलर येऊन द्यायचा आहे लसणाला. मग मिरच्या कापून ठेवलेल्या टाकून घेऊया. हिरव्या मिरचीने टेस्ट येते चांगली आणि मस्त लागते. फोडणी खमंग तर पदार्थ खमंग होतो, म्हणून चांगलं भाजून द्यायचं आहे. लगेच आपण ह्या पातीचा कांदा कापून ठेवला होता थोडासा, तो टाकून घेऊया. आता हा चिरलेला कांदा कापून टाकून घेऊया. चांगला हलवून घ्यायचा आहे. कांद्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या करून ठेवल्या होत्या. लगेच कांदा पात टाकून घेऊया आणि चांगला हलवून द्यायचा आहे. आता एकजीव करायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. जास्त मीठ टाकायचं नाही, कारण आपण पनीरला सुद्धा मीठ लावलेलं आहे आणि डा सोया सॉसमध्ये मीठ असतं, म्हणून थोडं कमीच टाकायचं आहे मीठ. हे बघा, असं चांगलं फुल गॅसवर भाजून घ्यायचं आहे. पनीर चिल्लीचा वास येत आहे चांगला. घेऊया त्यात. मी कापून धुवून ठेवली होती. हे पहा, हे बघा, फुल गॅसवर चांगलं हे भाजून घेतलेलं आहे. आणि आता आपण रेड चिल्ली सॉस टाकूया, डार्क सोया सॉस टाकूया आणि चांगलं हलवून घेऊया. हे बघा, काय मस्त दिसतंय. आणि हे मी थोडंसं दोन चमचे कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी घालून घेतलं होतं, हे टाकते. ग्रेव्ही तयार आहे आपली पनीर चिल्लीची.
घेऊया आणि चांगलं हलवून घेऊया. आपली पनीर चिल्ली तयार. हॉटेलसारखी पनीर चिल्ली घरच्या घरी तयार. उन्हाळा चालू आहे, बाहेरचं खाऊ नका, घरीच असं काय काय बनवून खा. त्यासाठी माझी रेसिपी बघत जा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. नुसतं बघू नका, कमेंट करत जा. आणि आता शेवटी आपण कांद्याची पात टाकूया. हे पहा, पनीर चिल्ली तयार. बघा किती छान दिसते. तुम्ही पण करून बघा. आता आपण काढून घेऊया. हे बघा, मी काढून घेते प्लेटमध्ये. पनीर चिल्ली आपली कशी तयार आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.